आणि आपण ह्याला जवळजवळ किती तास सेटअप सेट करायचं फ्रीजमध्ये?
तीन चार चार तास तरी लागते.
हा, म्हणजे पूर्ण सेट व्हायला ना, एकदम थंड व्हायला कमीत कमी तीन चार तास तरी ठेवून द्यायचं सेट करायला. नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत, हर्ष काय बनवणार आहोत?
अरेबिक स्वीट.
अरेबिक स्वीट्स बनवणार आहोत.
राहू
त्याच्यासाठी आपण काय केलंय, दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकली आहे. कस्टर्ड पावडर टाकलं दुधामध्ये, मिक्स करतो त्याला चांगला. हे कस्टर्ड बनवून घ्यायचं आपल्याला पहिला. अरेबिक स्वीट्स
हम्म.
आपण पहिलं सर्वप्रथम आपण दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकायची, साखर टाकायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. याचं थिक बनवून घ्यायचं आपल्याला,
होईल ते.
थिक बनवायचं याचं, म्हणजे थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण साईडला एक पॅन ठेवलाय, पॅनमध्ये आपण तूप टाकतोय. मग तुपामध्ये आपल्याला काय ते शेवया बारीक करून भाजून घ्यायच्यात का,
हम्म.
आणि हे आपण हे चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे का हे व्हायला पाहिजे, एकदम थिक व्हायला पाहिजे ते एकदम.
हर्ष ढवळायला सांगितलं मी. बॉईल येऊ चांगला. तुमच्यावर पण
पण जे तूप टाकलं त्याच्यात आपण शेवया टाकलेल्या आहेत. शेवया आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुपामध्ये चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या ना, म्हणजे थोडासा फ्लेवर यायला पाहिजे, म्हणजे वास यायला पाहिजे त्याला चांगला, म्हणजे भाजलेल्याचा.
हम्म.
त्यानंतर आपण ते
वेलची पूड पण टाकायची आपल्याला, म्हणजे इसेन्स किंवा म्हणजे व्हॅनिला इसेन्स वगैरे असेल तर.
आणि एका साईडला आपण पॅनवर तुपामध्ये आपण हे भाजतोय, शेवया भाजतोय,
हर्ष मनुका देतात फ्रीज मध्ये
हम्म.
स्वीट
लागणार.
बघा अशा या.
मनुका टाकतात हर्ष
आता याच्यात थोडासा मनुका टाकायचा आपल्याला, आणि साखर किती चमचे टाकायची आपल्याला,
आपल्या आवडीनुसार,
चवीनुसार.
आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं आपण,
चवीनुसार मीठ टाकतात.
म्हणजे आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो याचं. आणि एका साईडला आपल्याला कस्टर्ड बनवत ठेवायचं, म्हणजे ठीक यायला पाहिजे असं, तर तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचंय.
बॉईल उकळी आली पाहिजे,
उकळी आलं पाहिजे, म्हणजे गाठी नाही व्हायला पाहिजे, एकदम स्मूथ यायला पाहिजे.
करायचं, शिजवायचं.
म्हणजे थोडंसं शिजवायचं या, थोडंसं हे झालेलं आहे आपलं, भाजलेलं आहे चांगल्या. आणि आपल्याला ते
दूध दूध पण टाकू शकतो, पण दुधाने ना ते फिक्के होतात, फिक्के
अच्छा, दूध नाही टाकायचं, पाण्यामध्ये शिजवायचं ना.
हा, दुधाने सुके राहतात सिरके म्हणजे.
मस्त अशा कलर, हे बघा, याचा कलर ब्राऊन कलर झालेला आहे याचा.
कलर ब्राऊन झालेला आहे. ब्राऊन कलर जास्त आहे.
हे बघा,
त्या साखरेचं झाकण ठेवला,
चेंज झालेला आहे.
जर डबा ठेवतो.
आपण दाखवा ना. हम्म. येत आहेत बबल. बबल येत आहेत आता हळूहळू. ते दिसायला एकदम छान वाटतं बबल. आता.
रेडी झालं आहे.
अशा प्रकारे आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे आणि आपण शेवया पण रेडी करून घेतलेल्या आहेत.
शेवया पण रेडी आहेत. तर आपल्याला आता सेट करायचं, तर आपल्याला सेट कसं करायचं आहे?
तर आपण आता सेट करणार आहोत त्याला एका डब्यामध्ये.
डब्यात ठेवायचं आपल्याला.
तर आपण त्याला पहिले एक लेअर लावून घ्यायचा आपल्याला असा शेवयांचा,
पहिला आपल्याला एक शेवयाचा लेअर लावायचा आहे.
बरोबर इवन साईज करून घ्यायचे.
चमचा मोठा.
जसं आपण बिर्याणीला लावतो थर तसंच थर लावून घ्यायचं आहे.
म्हणजे जे आपण फ्राय केल्या आहेत शेवया, त्यांचा पहिला लेअर लावून घ्यायचा आपल्याला.
एक लेवल करून घ्यायचं आहे आपल्याला ते.
असं पूर्ण जसं आपण बिर्याणीला जसं लावतो तसंच ना, तर बिर्याणीला पण जसं त थर लावतो तसंच थर लावून घ्यायचं आपल्याला पहिला.
हम्म.
असं इव्हनली लावून घेतलं ना तर तुम्हाला लेअर चांगला येतो, म्हणून ते एकदम इव्हनली लावून घ्यायचं आहे.
पूर्ण तो थर लावून घ्यायचा आहे.
तर
एकच थर लावायचा आहे.
एकच थर लावायचा ना.
वरण असं ते डेकोरेशनला थोडंसं ठेवायचं.
आणि थोडेसे शेवया बॅलन्स ठेवायच्या, म्हणजे वरती जर आपल्याला थोडंसं डे डेकोरेट करायचं असेल ना तर थोडंसं शेवया आपल्याला बॅलन्स ठेवायच्या आहेत.
एकदम युनिक हर्षला खूप आवडते ही डिश. हर्षने किती वेळा बनवून खाल्ली आज?
आपला हा लेअर लावून झालेला आहे,
दोनदा बनवून खाल्ली हर्षने. त्यामुळे रिझल्ट चांगला याचा. ही डिश नक्की बनवून तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला जर डिश आवडली असेल तर कॉमेंट करून सांगा नक्की की तुम्हाला डिश कशी वाटली.
एकदम व्यवस्थित असं फिलिंग करून घेतलेलं आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं, कारण एक जो आपण कस्टर्ड टाकणार त्याचा वरती लेअर राहतो, म्हणून व्यवस्थित चारही साईडने आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे.
Dish made by Shruti. एकदम दिसायला एकदम सुंदर.
हे बघा, पाहू शकता तुम्ही कसं एकदम व्यवस्थित असा लेअर लागलेला आहे.
थोडा
त्यानंतर आपण त्यावर काय टाकणार आहोत, जे आपण रेडी करून ठेवलं होतं कस्टर्ड, ते आपण कस्टर्ड टाकणार आहोत.
तिकडनं उलटा
जरा थंड होतं थंड होतं.
पूर्ण लेअर एकदम परफेक्ट लावून घ्यायचं आहे.
आपलं इव्हनली असं लेअर लावून झालेलं आहे.
जो कस्टर्ड आपण रेडी केला आहे तो आपण त्याच्यावरती
त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत जो आपण कस्टर्ड रेडी करून घेतला होता त्याचा आपण लेअर टाकणार आहोत वरती.
लेअर लावून घ्यायचा आहे, म्हणजे पसरवून घ्यायचं सर्व
आणि कस्टर्ड हा कसा जो गरम असतानाच म्हणजे थिक व्हायच्या अगोदरच आपल्याला तो लेअर टाकायचा आहे.
वनमध्ये पसरवत राहायचं आपल्याला.
व्यवस्थित आपण चारही साईडने जसं आपण शेवया आपण पसरून घेतला होता तसंच आपण कस्टर्ड पण पूर्ण लेवल करून घ्यायचं आपल्याला.
हे बघा, हे बघा
त्यानंतर आपण डेकोरेशन डेकोरेशनसाठी हे थोड्याशा शेवया आपण शिल्लक ठेवल्या होत्या त्या आपण शेवयावरती टाकायच्या आहेत.
उरलेले ते आपण त्याच्यावरती डेकोरेशनच्या ह्याच्यात हे करायचं आपल्याला. हे बघा अशी
थोडं थोडं करून ते साईडला आपल्याला टाकायचे आहेत.
परफेक्टली एकदम.
हे बघ असं सुंदर दिसतं एकदम. आणि जो कस्टर्डचा कलर आहे तो पण एकदम ब्राईट कलर आहे, तो उठून दिसतो. अशा प्रकारे आपण शेवयाचं एक लेअर वरती पण लावून घेतलेला आहे.
हे आपलं शेवया आपण हे करून झालेले आहेत. आता वरती त्याच्यावरती आपल्याला
त्यानंतर आपण जे बारीक आपण ड्रायफ्रूट्स कापून घेतले आहेत ते ड्रायफ्रूट्स वरती टाकायचे आहेत.
ड्रायफ्रुट्स
आणि हा मित्रांनो थोडासा ना फ्रीजमध्ये आपण सेट करत ठेवणार आहोत. आणि सर्वांनी हा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की लहान मुलांना नक्की आवडेल.
चला बाय बाय.
आणि रेसिपी आवडली असेल तर कॉमेंट नक्की करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली.
तर तो असेच नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला परत भेटू. आणि व्हिडिओ आवडले असेल तर सर्वांनी काय करा, आज बोल, व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा
आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि कॉमेंट टाकायला विसरू नका.
आणि कॉमेंट नक्की टाका मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. आणि स्वीट्स हे एकदा करून बघा तुम्ही, आणि तुम्हाला जर डिश आवडली असेल.
अच्छा, ऑफिसमधले सांगतील घेऊन ये म्हणून.
शिरा पडली त्या स्वीटच्या तोंडावर.
चला बाय मित्रांनो.
आता चुकीचं काय बोलले?